डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण पुणे संस्थेमार्फत यवतमाळ शहरातील मैत्रीय करिअर अकॅडमी अंतर्गत रेल्वे एल आय सी लिपिक व तत्सम पदाच्या पूर्वतयारीसाठी निःशुल्क प्रशिक्षण सहा महिन्याचे यवतमाळ शहरात देण्यात आले. मात्र कालावधी पूर्ण झाला असला तरी अभ्यासक्रम झालेला नाही. या मैत्रेय करिअर अकॅडमी अंतर्गत विद्यार्थ्यांकरिता कम्प्युटर किंवा इतर कोणतेही प्रशिक्षण देण्यात आले नाही. शिवाय ग्रंथालय सुद्धा उपलब्ध नाही. परिणामी बाहेरगावी आलेल्या विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. हे प्रशिक्षण आम्हाला परत सहा महिन्याचे सर्व सुविधांसह देण्यात यावे ही मागणी घेत प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयात धडकून विविध मागणीचा निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकजा यांना देण्यात आले.
सर, क्लास सुरुवातीला जे ट्युटर आले होते, ज्या म्हणजे ज्यांच्या अंडर हे सगळं चालू आहे, तर ते आले तेव्हा त्यांनी आम्हाला खूप आश्वासने दिली आणि ते सांग त्यांनी सांगितलं की इथे खूप चांगल्या प्रकारे प्रकारे शिक्षण दिलं जाईल, परंतु त तसं काही झालेलं नाही आहे आणि क्लासेस पण तितके व्यवस्थित घेतलेले नाही आहे. जे शिक्षक होते ते म्हणजे विद्यार्थीच असे होते की त्यांना त्यांच्या प परीने येणारे येणारे बऱ्याचशा गोष्टी होत्या आणि शिक्षकांना ते येत नव्हतं आणि ते पूर्ती करू शकत नव्हते त्यांची. सहा महिने परत सहा महिने आमचं परत प्रशिक्षण घेण्यात यावं हीच मागणी आहे सर. आणि जे काही जे काही सुविधा आम्हाला नाही पुरवल्या गेल्या आहे ते पुन्हा पुरवल्या जावं हीच आमची विनंती आहे सर. नम्रता बाबाराव फुलमाळी.
आज निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिसला आलेलो आहो. आमच्या मागण्या एकच आहेत की आमची आमची जे सहा महिन्याची बार्टी अंतर्गत घेणारे प्रशिक्षण आहे त्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा मिळाल्या नाही. जर सांगायचं झालं तर कॉम्प्युटर लॅब आम्हाला प जे विद्यावेतन मिळतं ते वेळेवर मिळत नव्हतं आणि आर्थिक सोयी जे आहे ते आम्हाला काही आणि कुठल्याही प्रकारच्या मिळत नसल्यामुळे आम्ही आज कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत. माझं नाव आतिश अनिलराव मंडपे, मी मैत्री करिअर अकॅडमीमध्ये शिकत असलेला एक विद्यार्थी आहे.
प्रतिनिधी राहूल मस्के, यवतमाळ.